नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना माहितीच आहे की 10 एप्रिल 2024 या दिवशी स्वामींचा प्रकट दिवस आहे. तर मग सगळ्यांनी सेवा चालू केल्याच असतील. कोणी 21 दिवसाची सेवा चालू केली असेल, तर कोणी 11 दिवसाची सेवा चालू केली असेल, तर कोणी आता 7 दिवसाची सेवा चालू करणार असेल, तर कोणी तारक मंत्र किंवा कोणी स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचं वाचन चालू केलं असेल किंवा श्री स्वामी समर्थ यांचा जप संकल्प करून जप, ज्यांना ज्या प्रकारे सेवा चालू करता येत असेल तशीच मग सगळ्यांनी सेवा चालू केलीच असेल. तर काय होईल, जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना मग यातली जर कोणतीच सेवा करायला जमत नसेल किंवा माहिती नसेल स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत, तर त्यांच्यासाठी मग ही एक सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. या बाकीच्या सेवा तुम्ही सगळ्या तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही करूच शकता, पण ज्यांना माहिती नाही आहे की ज्यांना जमत नसेल किंवा घरातली अडचण असेल किंवा एकत्र फॅमिली असेल किंवा काही महिला जॉब करत असतील किंवा काही दादांना वगैरे कामामुळे जमत नसेल, तर मग त्यांनी ना प्रकट दिनाच्या दिवशी फक्त एक सेवा केली ना, जी स्वामींना सगळ्यात जास्त आवडती ती सेवा केली ना तुम्ही, तर ते सगळ्या सेवा केल्यासारखं तुम्हाला पुण्य मिळेल. तर ती सेवा कोणती की नाही का, त्या दिवशी जर तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी आणलीत तर ते खूपच चांगलं आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामींची जपमाळ असेल, जर जपमाळ नसेल तुमच्याकडं तर तुम्ही मग मुखाने जप करू शकता किंवा मग ज्यांना जप करायचं असेल तर त्यांनी मग 108 शेंगदाणे घ्यायचे, मोजून घ्यायचे शेंगदाणे तुम्ही, आणि मग त्या शेंगदाण्याचा जप करायचे स्वामी नामाचा. म्हणजे तो कसा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे शेंगदाण्याचा. मग तुम्हाला 11 माळी जप करायचा असेल तर मग तुम्ही जे शेंगदाणे 108 घेतलेत ना ते परत 11 वेळा करायचे पूर्ण. मग त्याप्रमाणे तुमचा 11 माळी जप पूर्ण होईल. आणि ज्यांच्याकडे जपमाळ असेल तर त्यांनी मग जपमाळ घेऊन पण तुम्ही जप करू शकता. पण त्या दिवशी तुम्ही दिवसभर श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जेवढं तुमच्याकडून होईल तेवढं तुम्ही जप केलात मनोभावे, ती सगळ्यात जास्त प्रभावी सेवा आहे आणि स्वामींना सगळ्यात जास्त आवडती. आणि मग बाकीच्या ज्या सेवा करायच्या आहेत त्या मग तुम्हाला सगळ्या माहितीच आहेत. जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना स्वामींच्या काय काय सेवा करायच्या ते सगळ्यांना माहितीच आहेत. म्हणजे कोणत्या की श्री स्वामी चरित्र सारामृत ज्यांना 11 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं जरी पार जमलं नसेल तर त्यांनी मग ही श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा प्रकट दिनाच्या दिवशी दिवसभर जप करायचा आहे. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही दिवसभरातून फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करत राहायचे.
तुमची ही जी सेवा आहे तर ते स्वामी तुमची सेवा मान्य करून घेतील. कारण की बाकीच्या सेवांपेक्षा आहे ना स्वामींना सगळ्यात जास्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केलेला, त्यांच्या नामाचा जप केलेले ही सेवा स्वामींना जास्त आवडते. त्यामुळे तुमच्याकडून जेवढं शक्य होत असेल तेवढं तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी ही सेवा करा. तुमच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील किंवा काही मुलांचे लग्न ठरत नसतील किंवा मुलींचे लग्न ठरत नसतील, त्यांनी पण ही सेवा केली तरी पण तुमच्या मनासारखा वर किंवा मनासारखे वधू तुम्हाला मिळू शकते. पण ज्या बऱ्याच महिलांना मूलबाळ होत नसेल किंवा कोणत्या पुरुषांना नोकरीची अडचण असेल तर ह्या ज्या सेवा केल्या ना तुम्ही, तर तुम्हाला मग तुमच्या ह्या सगळ्या अडचणीतून मार्ग सापडेल. त्यासाठी मग तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ही जी सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे तर तुम्ही ही दिवसभर ही सेवा तुम्ही केली तरी चालेल. आणि मग तुमच्याकडून होत असेल तर प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्या जवळपास मंदिर किंवा मठ असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही जप केलात तर ते खूपच चांगले आहे. तर मग हा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडून जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढं स्वामी सेवेला लागा. आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी मग स्वामी सेवेला सुरुवात करा. ज्यांना माहिती नसेल त्यांनी ज्यावेळेस हा व्हिडिओ बघतील तेव्हापासून जरी स्वामी सेवेला सुरुवात केली तरी चालेल.